मित्रांनो नमस्कार. समोरची जी तुम्हाला तांब्याची डेग दिसते ती जवळपास 1852मध्ये खरेदी करण्यात आलेली होती. छत्रपती संभाजीनगर शहरातील हॉटेल गावठी पार्टीमध्ये आपण सध्या आलेलो आहोत. या डेगीचा इतिहास काय आहे तो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार सर, मी साई जाधव, हॉटेल गावठी पार्टी. हे आमच्या पंजोबा खरजोबा म्हणजे आता मलाच सांगता येणार नाही ती कधी, पण आमच्या आजोबांनी ती जपून ठेवली, तशी आमच्या वडिलांनी पण जपून ठेवली ती, मग मला कामात आली. कारण आमचा काही हा बापजाती धंदा नाही आहे हॉटेल व्यवसायाचा. हे तर 8 वर्षे पहिले मी चालू केलेला आहे, पण ते माहीत नव्हतं की तेव्हाच डेग मला आता कामं येईल म्हणून सनी. आणि ती 1852मधली डेग तेव्हाची ती त्यांनी लिहून ठेवलेलं होतं त्याच्यावरती. त्या डेगीमध्ये आपण आज स्वयंपाक बनवतो आहे, याचा मला खरंच अभिमान आहे की त्या डेगीमध्ये आपण खवय्यांना आपलं जेवण देतो आहे. म्हणजे त्याच्यात किती लोकं जेवले असेल पूर्वी ते सांगता येणार नाही, आणि आता किती लोकं जेवतात हे पण सांगता येत नाही. रोजचे 500-700 लोकं रोजचे जेवतात या ठिकाणी.
आता जवळपास 172 वर्ष झाले त्या डेगीला. यापूर्वी ही डेग कुठे होती?
आमचं मातीचं घर होतं आजोबाच्या काळामधलं. त्या मातीच्या घरामध्ये आम्ही शेतात राहायचो, आजी आजोबा गावात राहायचे, त्याच्यामध्ये आजी आजोबा सांभाळून ठेवायचे त्याला.
साधारण या डेगीचं वजन किती असेल?
तिचं आता सध्याला 25 किलो आहे.
तांब्याच्या डेगीमध्ये जो स्वयंपाक तयार केला जातो वेगळं पण काय असतं, कशी चव असते त्याची?
जे समजा तेव्हा जे ह्या याच्यामध्ये बनवत असेल म्हणून चांगलं जेवण बनवत असेल, मग आपण पण त्याच्यात करून पाहावं. आणि आपण त्याच्यात सुरुवात केली तर खरंच छान जेवण लागतं, लोकांना पण आवडतं ते जेवायला. चवीमध्ये बऱ्यापैकी फरक असतो सर, त्याच्यामध्ये खूप फरक असतो. ॲल्युमिनियमच्या याच्यामध्ये थोडं अलग लागतं आणि याच्यामध्ये थोडंसं अलग लागतं, आणि खायलासुद्धा चांगलं आहे शरीरासाठी. तर पहिले मातीचे भांडे आणि तांब्याचे भांडेच होते, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नव्हतं. आता ते जर्मनचं त्याचं ते आता अलग अलग भांडे निघाले, पितळ आपलं स्टील ते आता निघाले हे. तेव्हा ते पौष्टिक होतं, आता ते तसं पौष्टिक राहिलं नाही. म्हणून आपण एक विचार केला की नाही यार, आपण पण त्याच्यामध्ये द्यावं तांब्याच्या भांड्यामध्ये.
साधारण आता या डेगीमध्ये किती जणांचा स्वयंपाक तयार होतोय
150-200 लोक याच्यामध्ये जेवतात रोजचे एका डेगीमध्ये.
एका डेगीमध्ये? आणि दिवसभरामध्ये तुम्हाला किती डेग लागतात?
आता ही पाचवी संध्याकाळची पाचवी डेग आहे, आज एक 9 9:30 वाजता 9:30 वाजता एक डेग लागेल आपल्याला.
तर मित्रांनो तुम्ही समोर बघू शकता या डेगवर आपण जी तारीख आहे त्यावेळची 1852ची तारीखसुद्धा तुम्हाला स्पष्ट दिसेल. तर पूर्वीच्या काळामध्ये तांब्याच्या भांड्यामध्ये स्वयंपाक तयार केला जायचा आणि जे कंदुरी जेवण आहे ते सुद्धा अशा तांब्याच्याच भांड्यामध्ये तयार केलं जात होतं आणि त्याच्यामुळे जी चव आहे ती खूप वेगळी होती. आणि जुनी पिढी होती, त्यांचं जे आरोग्याचं एक रहस्य होते, अनेक वर्षे ते जगायचे, त्यांच्या जेवणाची जी ताकद होती त्या जेवणामुळे सुद्धा त्यांच्या आरोग्यामध्ये खूप मोठा फायदा व्हायचा. तर तुम्ही छत्रपती संभाजीनगर ते जळगाव जो रोड आहे त्या ठिकाणी हर्सूलच्या थोडं पुढे गेल्यानंतर हॉटेल गावठी पार्टीमध्ये येऊ शकता. या हॉटेलचा सविस्तर पत्ता समोर दिलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही समोर बघू शकता इथे दररोज सध्या 400 ते 500 लोक जेवण करतात नॉनव्हेजचं आणि 5-6 वेळेस अशी डेक इथे बनते. तर अस्सल दर्जाचं जे जेवण आहे तुम्हाला या ठिकाणी मिळतं. गावठी पार्टीचा तुम्ही परिसर बघू शकता. जुन्या पद्धतीची थीम आहे, कंदील आहे, इथे झोपडीसारखं एक वेगळं सेक्शन आहे. इथे महिला मुलं इथे मस्तपैकी जेवण करू शकता. जवळपास एक एकरामधलं हे हॉटेल आहे आणि इथे तुम्ही येऊन घरगुती पद्धतीचा जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. इथे वेगवेगळे फंक्शनसुद्धा होतात. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण 1852मधील या डेगीचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपण ग्रामीण भागामध्ये अशा डेगी अनेक बघतो, परंतु ती किती जुनी आहे हे आपण इथे पहिल्यांदाच बघतोय. तर मित्रांनो, तुम्ही जर गावठी पार्टीमध्ये जर आला तर तुम्हाला समोर एंट्री केल्या केल्याच चूल आहे, त्यावर ही डेग दिसेल, तुम्हाला तिची तारीखसुद्धा दिसेल. तर तुम्ही इथे या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.